नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, जर तुमच्या आयुष्यामध्ये सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान जर या मी ज्या खालील गोष्टी सांगतोय त्या गोष्टी जर तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतील तर तुम्ही समजून चालायचं आहे की तुमच्या कुंडलीमध्ये एक जो ग्रह आहे तो बिघडलेला आहे. मग त्याच्यामध्ये तुमची जन्मवेळ किंवा जन्मतारीख तुम्हाला माहिती असो वा नसो काही फरक पडत नाही, पण धरून चला की तुमच्या कुंडलीमध्ये हा ग्रह बिघडलेला आहे. कारण सांगणार आहे आणि त्याचा उपायही तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे फक्त कुंडली ज्यांची आहे त्यांच्याच उपाय होतात असं नाही, परंतु ज्यांना अनुभव सुद्धा येतात त्याच्यावरून सुद्धा ते उपाय करू शकतात. बघूया असे कोणते अनुभव तुम्हाला जर या दरम्यान आले तर तो ग्रह बिघडलेला आहे. कारणासहित सांगणार आहे आणि नंतर उपायही सांगणार आहे. आणि पुढील भागामध्ये या ग्रहमानाचे होणारे परिणाम बारा राशींवरती हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पहिल्यांदा जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ आवडल्यावरती लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नक्कीच तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ अपडेट तुम्हाला मिळत जातात. जर सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस फेब्रुवारी, म्हणजे आज मी व्हिडिओ करतोय आठ तारीख आहे, आठ जानेवारी, अजूनही जवळजवळ दीड महिना बाकी आहे. या दरम्यान जर तुमच्या आयुष्यामध्ये जर अपघात जर झाला असेल किंवा होणार जर या दरम्यान झाला अपघात म्हणजे तो कोणत्याही पद्धतीचा रक्तपात म्हणजे रक्त जा अपघातामुळे रक्त जाणे असे जर घटना घडल्या असतील, शस्त्रक्रिया, कोणत्याही पद्धतीचे ऑपरेशन जर तुमच्या आयुष्यामध्ये या दरम्यान घडल्या तर, डोक्यावर पडणे, घसरून डोक्यावरती पडणे, हात मोडणे, पाय मोडणे, अशा पद्धती आगीने नुकसान तुमच्या कंपनीमध्ये, घरामध्ये, अशामुळं काही जर तुमचं नुकसान आगीमुळे झालं असेल तर, वाहन चोरी, वाहन जर चोरीला गेला असेल तर, वाहनासाठी जर खर्च करावा लागला असेल तर, अपघातामुळे वाहनाचा खर्च जर तुम्हाला अचानकपणे येत असेल आणि जर आपला खर्चाचं नियोजन गडबडलं असेल तर, घर घेताना फसवणूक म्हणजे प्लॉट घेताना, विकताना अडचण येणे, ह्या जर फसवणूक किंवा जर फसवणूक होत असेल, पैसे दिले पण ताब्यात प्लॉट देत नाही, अशा जर घटना तुमच्या आयुष्यामध्ये या दरम्यान सांगितलेल्या तारखेला घडत असतील तर, आणि वास्तूमध्ये त्रास, जर तुमच्या वास्तूमध्ये काही नवीन नवीन घटना या दरम्यान घडत असतील ज्या आत्तापर्यंत घडलेल्या नाहीत, उदाहरणार्थ सर्प दिसणे, अशा अनेक गोष्टी ज्या आत्तापर्यंत घडलेल्या नाहीत परंतु ते जर घरामध्ये येत असतील, काही प्राणी घरात शिरत असतील किंवा इतरही काही गोष्टी ज्या अप्रिय घटना सध्या वास्तूमध्ये तुमच्या घडत आहेत, या जर घटना घडत असतील तर तुमच्या कुंडलीमध्ये मंगळ हा ग्रह बिघडलेला आहे हे लक्षात ठेवायचं आहे. भावाभावांची जर भांडणे, हाणामारी होत असतील, पोलीस केसेस या दरम्यान होत असतील तर तुमच्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रह बिघडलेला आहे हे तुम्ही समजून चालायचं आहे. आता मंगळ ग्रह आपल्याला माहिती आहे भातृकारक आहे, वास्तूशी संबंधित आहे. आता हे का सांगितलं, सहा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, याचं कारण असं आहे की मंगळ ग्रह सहा डिसेंबर पासून मंगळ कर्क राशीमध्ये वक्री होत आहे. म्हणजे मंगळाची कर्क रास ही सर्वात नीचेची रास समजली जाते आणि शिवाय तो वक्री आहे. एखादा पापग्रह ज्या वेळेला वक्री होतो आणि तो शिवाय नीच राशीमध्ये असतो तेव्हा मात्र तो तुमचे निगेटिव्ह परिणाम नक्की देत असतो. आणि पुन्हा तो वक्री होऊन बावीस जानेवारीला मिथुन राशीमध्ये जात आहे, म्हणजे तो पुन्हा शत्रू राशीमध्ये जात आहे आणि चोवीस फेब्रुवारी पंचवीसला तो मार्गी होत आहे. म्हणजे या दरम्यान जर ह्या सगळ्या अप्रिय घटना तुमच्या आयुष्यामध्ये जर घडत असतील तर मात्र तुमच्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रह बिघडलेला आहे हे समजायचं. बिघडलेला आहे म्हणजे काय, जर तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह सुद्धा जर असा कर्क राशीमध्ये असेल, मिथुन राशीमध्ये असेल, मीन राशीमध्ये असेल तर समजून चालायचं की आपल्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रह बिघडलेला आहे. आता त्याला उपाय काय आहे? मंगळ ग्रह हे आपल्याला माहिती आहे, गणपतीची जर आपण उपासना केली तर मंगळ ग्रहाचा त्रास कमी होतो. आता मंगळ ग्रह ला जर आपल्याला खुश करायचं असेल तर आपल्याला गणपतीची आराधना करणं गरजेचं आहे. किमान या तारखेपर्यंत चोवीस फेब्रुवारीपर्यंत अशा लोकांनी रोजच्या रोज गणपतीचं दर्शन घेणं गरजेचं आहे. ज्यांना हे अनुभव आलेले आहेत त्यांनी रोज गणपतीचं दर्शन घ्या, रोज संकटनाशन स्तोत्र, अथर्व शीर्ष रोजच्या रोज पठण करा, रोज किमान ऐका, ऐकून ऐकून तुम्हाला पाठ होईल. आणि जर हा अनुभव आला असेल तर आयुष्यभर तुम्हाला या गोष्टी करणे गरजेचे आहेत मित्रांनो. यामुळं लक्षात ठेवा, जर हे अनुभव आले असतील तर मंगळ ग्रह तुमच्या कुंडलीमध्ये चांगला नाहीये समजून चला. आणि हा मी सांगितलेला उपाय हा तुम्हाला आयुष्यभर करावा लागेल. आणि पुढील भागामध्ये याचा बारा राशींना काय परिणाम होणार आहे हे आपण बघायचं आहे आणि कोणत्या राशींनी जास्त सांभाळून राहायचं आहे हे सुद्धा तुम्हाला नक्कीच कळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की विचारू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवर. नमस्कार.